रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण दक्षिण भारतीय प्रत्येक रेसिपीमध्ये प्रत्येक पदार्थामध्ये जोडीला असणारे हे सांबार अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि त्यांच्याच पद्धतीने कसं करायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर अतिशय साधी सोपी पद्धत आणि योग्य पद्धत कोणती आहे सांबार बनवण्याची, जी तमिळनाडूमध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये वापरली जाते, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. सांबार बनवण्यासाठी आपल्याला तुरीची डाळ घ्यायची आहे. तर काहीजण तुरीच्या डाळीसोबत थोडीशी मूग डाळ देखील घेतात किंवा इतर डाळी देखील घालतात. तर बघा, पाऊण वाटी इतकी तुरीची डाळ घेतली तर एक हिस्सा इतकी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. आता ही डाळ तुम्ही थोड्या वेळ जर भिजवून ठेवली 10 मिनटं तर ह्या डाळीचं सांबार बनवल्यानंतर डाळ ही लगेच शिजते. पण इथे मी एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे आणि त्यानंतर डाळ शिजवायला घेणार आहे. तुम्ही हवं तर 10 मिनटं भिजवून देखील घेऊ शकता. भिजवल्यामुळे डाळ लवकर शिजते आणि सांबार देखील छान घट्टसर होतं. आता डाळ शिजवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1.5 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये आपण धुतलेली डाळ घालून घेऊया. डाळ शिजवत असताना आपण त्यामध्ये पाव चमचा इतकी हळद आणि 1 चमचाभर इतकं तेल घालून हे डाळ आपण शिजवून घेणार आहोत. म्हणजे डाळ ही व्यवस्थित शिजली जाते. काही जण यामध्ये भाज्या देखील घालतात, परंतु यामध्ये भाज्या न घालता फक्त डाळ अशा प्रकारे शिजवून घेतली जाते. तर इथे बघा, 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण चिंचेचा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित 2 वेळा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर ही चिंच आपण भिजत ठेवायची आहे, म्हणजे डाळ शिजेपर्यंत चिंच देखील भिजून होत आहे. तर बघा, 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर उघडूया. डाळ छान शिजलेली आहे. तर आता ही डाळ मी विस्करच्या मदतीने पूर्णपणे मॅश करून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. तुम्ही हवं तर हाताने देखील करू शकता. पहिल्यांदा डाळ बारीक करून घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने बारीक केली तर डाळ देखील पटकन बारीक होते आणि पूर्ण बारीक होते. तर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर मग सांबरासाठी आपल्याला बघा असे जे बारके कांदे असतात, ज्याला सांबारचे बनवण्याचे कांदे म्हटलं जातं, सांबार ऑनियन, तर ते कांदे घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर कढीपाल्याची 10 ते 12 पानं घ्यायची आहेत, 2 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि जो आपण लसूण घेणार आहोत तर त्या लसणाच्या 15-20 पाकळ्या अशा पद्धतीने आपण चेचून घेणार आहोत. लसणाची पेस्ट वगैरे करायची गरज नाही. तर सांबार बनवण्यासाठी जसं कांदा सांबार ऑनियन म्हणून बारकं मिळतं, त्याचप्रमाणे सांबार बनवण्यासाठी टोमॅटो देखील अशा पद्धतीचा मिळतो. हा टोमॅटोचे असे मोठे मोठे काप करून आपल्याला घ्यायचे आहेत. दक्षिण भारतात सांबार बनवण्यासाठी जो टोमॅटो आणि कांदा कोणत्या प्रकारचा वापरला जातो हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्यानंतर पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. सांबारामध्ये बघा जास्त प्रमाणात तेल वापरलं जात नाही, तर 1-2 चमचे इतकंच तेल घातलेलं आहे. जिरं मोहरी टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण त्यामध्ये जे कांदे घेतले होते ते कांदे घातलेले आहेत, लाल मिरच्या 2 घातलेल्या आहेत. त्यानंतर मीठ टाकून आपण ह्या कांदा व्यवस्थित लाल रंगापर्यंत होईपर्यंत भाजून घेणार आहोत.
कांदा भाजत आहेच तर त्यासोबतच आपल्याला त्यामध्ये लसूण आणि कढीपाला देखील घालायचा आहे. कढीपाला पहिल्यांदा घातला नाही, कारण की कढीपाला पहिल्यांदा घातला तर तो जास्त उडतो आणि तेल देखील उडलं जातं. तर त्यासाठी कांदा भाजल्यानंतर कढीपाला जर टाकला तर तेल देखील वेस्ट होत नाही. तर लसणाच्या पाकळ्यातून तेलामध्ये टाकून आपण हे कांदा आणि लसूण एकत्रित भाजणार आहोत. यामुळे जी वेगळीच अप्रतिम अशी चव तयार होते. तर सांबरामध्ये कोणत्याही प्रकारचा जास्त प्रकारचा आलं लसूण पेस्ट असो म्हणा किंवा इतर मसाले हे वापरले जात नाहीत. तर जी पारंपरिक सांबर बनवण्याची तमिळनाडूची पद्धत आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, लसूण, कांदा आणि जे कढीपाला आहे ते व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्येच आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. तर टोमॅटोचे बघा मोठे मोठे काप आपल्याला करायचे आहेत आणि आता हे तेलावरती टोमॅटो आपण एक अगदी एक मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर एक अर्धा मिनिट आपण कमी गॅसवर ठेवणार आहोत. तर बघा, सांबार बनवण्यासाठी जास्त वेळ मसाला भाजण्याची गरज नाही किंवा जास्त मसालेही टाकण्याची गरज नसते. आता सांबारामध्ये आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे. एक पाव चमचा इतका आपण यामध्ये हिंग टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आता यामध्ये 1.5 चमचा इतकी सांबार पावडर टाकलेली आहे. तर सांबार पावडर टाकल्यानंतर आपण त्यामध्ये लाल तिखट, धन्याची पावडर, जिरेची पावडर अशी कोणतीही पावडर टाकायची गरज नाही, फक्त सांबार पावडर टाकून घ्यायचं आहे. तर सांबार पावडर घरीच कशी तयार करायची अगदी पारंपरिक दक्षिण भारतातील पद्धतीने हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. घरामध्ये सांबार पावडर कशी बनवायची हे मी तुम्हाला नक्कीच सांगेन. अगदी मिनिटभर कमी गॅसवर हे टोमॅटो शिजून दिलेलं आहे सांबार पावडरसोबत. त्यानंतर त्यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकून घेतलेली आहे. त्याच कुकरमध्ये थोडंसं पाणी ओतून त्या कुकरमधलं पाणी देखील घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाटसर कसं तुम्हाला हवं आहे सांबार त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता आपण यामध्ये भाज्या देखील घालणार आहोत. तर भाज्या शिजण्यासाठी म्हणून तुम्ही त्यामध्ये पाणी देखील वाढवू शकता. इथे मी फक्त शेवग्या शेंगा घेतलेले आहेत. तर शेवग्या शेंगासोबत आपण दुधी भोपळा किंवा वांग किंवा बटाटू, बीन्स, कॅरेट असे पदार्थ, असे ज्या काही भाज्या आहेत त्या सांबरामध्ये टाकल्या जातात. तर इथे मी फक्त शेवगे शेंग टाकलेले. शेवगे शेंग तेलात न टाकता मागणं टाकायचं कारण म्हणजे आपण या डाळीसोबत आता शेवग्याची शेंग टाकली तर त्या शेवग्या शेंगाचा रंग जो आहे तो रंग जास्त बदलत नाही आणि शिजायला म्हटलं तर एक 10 ते 15 मिनिटात शिजते आणि रंग देखील बदलत नाही. त्यामुळे सांबार हे वेगळंच जसं पिवळसर आणि त्यामध्ये हिरव्या शेंगा असं छान दिसतं. चिंचेचा कोळ देखील यामध्ये घालून घेतलेला आहे. आता ह्याला उकळी आणायची आणि एक 5 ते 10 मिनिटं शेवग्या शेंगा शिजेपर्यंत आपण हे सांबार शिजवून घेणार आहोत. पारंपरिक पद्धतीने सांबार कसं करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. हे सांबार तुम्ही वड्यासोबत, इडलीसोबत, डोशासोबत, आप्यासोबत विविध दक्षिण भारतीय पदार्थांसोबत वापरू शकता. धन्यवाद. भेटूया अशाच व्हिडिओसोबत.